अगदी थोड्या शब्दात, कमीत कमी शब्द वापरायचा आणि काटकसर करायचे, म्हणून फक्त मंचावर बसलेले आणि समोर असलेले सगळे माझे मान्यवर सुहृद, आत्ता हे मला शेवटी बोलायला सांगितलं त्यावेळेस माझ्या मनामध्ये विचार आला की एखाद्याचा जर सात्विक सूड घ्यायचा असेल तर खूप लांबलेल्या कार्यक्रमाच्या शेवटी त्याला बोलायला लावायचं. पण एक मला माहिती आहे की समोर बसलेली आणि ही सगळी सात्विक माणसं आहेत खऱ्या अर्थाने, कारण सात्विकपणे मराठी सात्विक भाषेवरती प्रेम करणारी आहेत. या साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद मला ज्या वेळेला जाहीर झालं त्या दिवसापासून या क्षणापर्यंत मी असा अनुभव घेते आहे की माणसांचा, मराठी माणसांचा उदंड उत्साह आहे सगळीकडे. म्हणजे माझ्या गावामध्ये मी असं अनुभवलं सांगली मिरजेला, आणि आत्ता जी बरीचशी चर्चा झाली आणि सगळी मंडळी जी बोलत आली त्याचं सार थोडक्यात सांगायचं तर समाजाच्या सर्व स्तरातली आणि सर्व विचारधारेची, सर्व राजकीय, सर्व सामाजिक आणि सर्व कष्टकरी वर्गातले संघटना, मंत्री, पुढारी, शासकीय अधिकारी म्हणजे कलेक्टरपासून पोलीस ऑफिसरपर्यंत आणि प्राथमिक शाळेतल्या शिक्षकापासून विद्यापीठापर्यंत, आत्ता ज्या रिद्धीपूर विद्यापीठाचा उल्लेख झाला त्याचे कुलगुरूसुद्धा माझ्याकडे येऊन गेले, शिवाजी विद्यापीठाचे, पुणे विद्यापीठाचे तरी येऊन गेले. आणि समाजाच्या सर्व स्तरातनं साहित्य संमेलनाबद्दलचा तो उत्साह आहे, मराठी भाषेबद्दलचं प्रेम आहे, हे मला माहीत आहे. तारा भवाळकर ही व्यक्ती नगण्य आहे, कारण इतके दिवस पंच्याऐंशी वर्ष ती जगत आलेलीच आहे आणि आत्ता मात्र लोकांच्या प्रेमाला उधाण आलेलं आहे. त्याचं केवळ कारण मराठी भाषा आणि मराठी माणसंही आहेत. प्रत्येकाचं नाव घ्यायचं म्हटलं इथे बसलेल्या, कारण समोर बसलेली माझ्या अनेक परिचयाची, दृढ परिचयाची मंडळी आहेत, तर विष्णू सहस्त्रनामासारखीच नामावली घ्यावी लागेल म्हणून मी नावं घेणं टाळलेलं आहे. पण इथे आल्यानंतर ही सगळी मंडळी जे बोलली, म्हणजे आता अगदी त्याच्या बाबतीतच जर नावं घेऊन सांगायचं झालं तर या समारोपामध्ये ज्यांची नावं लिहिलेली आहेत ते आमचे अजितदादा जे बोलले त्याच्यातला एक मुद्दा मुद्दाम सांगते की त्यांनी मला अक्का करूनच टाकलं. त्यांना कसं कळलं मला घरात अक्का म्हणतात हे मला काही माहीत नाही, परंतु लहानपणापासून मी मोठी बहीण म्हणून वावरत आले आणि आता म्हातारपणी कोलमडायची वेळ आली त्यावेळेला धरायला एक भाऊ मिळाला याचा मला त्यातल्या त्यात आनंद झाला. विजय भाऊ दर्डा आत्ता गेलेले आहेत, परंतु त्यांनी जे मुद्दे मांडले ते अतिशय महत्त्वाचे आहेत आणि बहुतेक ते मी दोन दिवस भाषणामध्ये सगळीकडे बोलत आलेली आहे आणि माझ्या लेखी भाषणामध्ये ते आहेत. आणि विशेषतः मराठी प्राथमिक स्तरावर कशा प्रकारे वापरली जावी, शाळांची अनुदानं नीट राहिली पाहिजेत, शाळांच्यामध्ये शिक्षकांच्या नेमणुका झाल्या पाहिजेत आणि त्यांना पगार वेळेवर मिळाले पाहिजेत. मला असं दिसतं आहे, कारण मी पंचेचाळीस वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये प्राथमिकपासून परदेशी विद्यापीठापर्यंत सर्व स्तरावर अध्यापनाचं काम केलेलं आहे आणि मला आजही सगळे कुलगुरू आणि प्राथमिक शिक्षकही माझ्या संपर्कात असतात. त्यावेळेला प्राथमिक शिक्षणामध्ये जर मराठीची निगा राखली गेली तरच मराठीला ऊर्जितावस्था येणार आहे, हे मला मुद्दाम पुन्हा पुन्हा अधोरेखित करायचं आहे. म्हणून पालकांनी मराठी शाळेत मुलांना घालावं असं वाटत असेल तर मराठी शाळांच्या इमारती चांगल्या करा, तिथे बाकीच्या सर्व सोयी करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, चांगले शिक्षक तिथे राहतील याच्यासाठी आर्थिक तरतूद भाऊ तुम्ही करा. कारण शिक्षकांना पगार वेळेवर मिळत नाहीत, अनुदानं मिळत नाहीत, मराठी शाळा बंद होत आहेत, त्यांच्या जागा विक्रीला निघत आहेत. माझ्या घरासमोरची एक फार सुंदर जागा मी गेली पंचावन्न वर्ष जिथे शाळा भरत होती ती आता विक्रीला काढलेली आहे. ही अवस्था सांगलीसारख्या ठिकाणी असेल तर पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी काय होत असेल. त्यामुळे केवळ ठराव पास करून चालणार नाही, प्रत्यक्षात जर आपण काही केलं तरच मराठी भाषा टिकणार आहे. कारण मराठी माणूस टिकला, मराठी भाषा टिकली तर मराठी संस्कृतीही टिकणार आहे. कारण भाषा हे संस्कृतीचं वाहन असतं. म्हणून विजयभाऊ दर्डांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, कारण आमचा लोकमतमुळे बऱ्याच वेळेला संपर्क आलेला आहे, त्यामुळे त्याची मी पुनरुक्ती करत नाही. लेखी भाषण वापरत तर आपल्या लक्षात येईल. उदय सामंतांनी बऱ्याच गोष्टींची तरतूद केली असं ते म्हणतात, त्या प्रत्यक्षात आल्या तर जास्त बरं होईल असं मला त्यांना मराठी भाषकांच्या तर्फे विनंती करावीशी वाटते.
या ठिकाणी जे ठराव आलेले आहेत त्या ठरावांच्या पैकी अनेक ठरावांशी माझा वैयक्तिक संबंध अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आलेला आहे. कारण कर्नाटक महाराष्ट्राची सीमा, गोवा आणि महाराष्ट्राची सीमा यांच्या आसपास मी असते, त्यामुळे तिथल्या भाषिकांची जी काय अडचण आहे ती इथे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याशी मी पूर्णपणे सहमत आहे. विशेषतः गोव्यामध्ये कोकणी आणखीन मराठी जो वाद आहे याची मी गेली अनेक वर्षाची जवळून साक्षी आहे. कन्नड महाराष्ट्रामध्ये फक्त सीमा प्रदेशातल्या शाळांच्याबद्दल मला आवर्जून एक गोष्ट सांगावीशी वाटते की दोन्ही देश प्रदेशामध्ये म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमारेषा असेल तर काही एक सीमा ठरवून देऊन द्वैभाषिक शाळा तिथे चालल्या पाहिजेत. म्हणजे महाराष्ट्रात काही कानडी शाळा चालल्या पाहिजेत कारण तिथे कन्नड माणसं राहतात, कर्नाटकात महाराष्ट्र मराठी शाळा चालल्या पाहिजेत. त्या आजपर्यंत चालू आहेत पण त्यांची संख्या कमी होते आहे. माझ्याजवळ काम करणारा जो मुलगा आहे तो कन्नड माध्यमामध्ये सांगलीत शिकलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी ज्या मी प्रत्यक्ष अनुभवलेल्या आहेत त्या मांडाव्याशा वाटतात की त्या शाळा चालू राहिल्या पाहिजेत. महाराष्ट्रामधल्या मुलांचं स दहावीपर्यंतचं शिक्षण म्हणजे पहिल्या डिग्रीला जाईपर्यंतचं हे मराठी माध्यमातूनच झालं पाहिजे. ज्या इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत त्या शाळांच्यामध्ये जे मराठी शिकवलं जातं ते दुय्यम स्तरावरचं मराठी शिकवलं जातं, ते अधिक प्रगत स्तरावरचं मराठी शिकवलं जावं, उच्च मराठी शिकवलं जावं, दुय्यम मराठी शिकवलं जावं तर ते गौण होतं. कारण आपल्या शाळांच्यामध्ये परदेशी भाषा जितक्या आस्थेने शिकवल्या जातात तितक्या स्वदेशी भाषा शिकवल्या जात नाहीत. म्हणजे माणूस जर्मन म मुलं शाळेमध्ये जायला लागली इंग्रजी माध्यमाच्या की परदेशी भाषा जर्मन घेतात, जपानी घेतात, इंग्लिश घेतात, आणखीन कुठली घेतात, परंतु भारतातलीच दुसऱ्या प्रदेशातली भाषा शिकवण्याची सोय आपल्याकडे नाही. म्हणजे महाराष्ट्रातला माणूस कन्नड शिकतो आहे म्हणजे शाळेमध्ये, किंवा बंगाली शिकतो आहे, पंजाबी शिकतो आहे, तेलुगू शिकतो आहे किंवा तेलंगणामधला मानू माणूस मराठी शिकतो आहे असं होत नाही. आमच्या काही मित्रांनी खाजगी रीतीने ती संस्था चालवली आहे म्हणून विद्याताई देवधर इथे आलेले आहेत याची मला कल्पना आहे. परंतु शासनाने या बाबतीमध्ये सकारात्मक आणि कृतिशील व्हावं एवढी माझी विनंती आहे त्या बाबतीमध्ये. या ठिकाणी फार गंभीर भाषण करावं आणि मुख्य म्हणजे जास्त वेळ करावं असं वाटत नाही. बऱ्याच लोकांच्या नि निघायचं आहे, परत जायचं आहे त्यांना. तर हे तीन दिवस म्हणजे या ठिकाणी मी आल्यापासून, दिल्लीमध्ये उतरल्यापासून इथपर्यंत ज्यांनी माझी आणि माझ्या परिवाराची अतिशय चांगली काळजी घेतली ते आमचे संजय नहार आणि त्यांचे सगळे सहकारी. आम्ही परवा उद्घाटन केलं प्रधानमंत्र्यांच्या समवेत, त्यावेळच्या असलेली सगळी मंडळी आणि विशेषतः प्रधानमंत्र्यांनी म्हणजे मोदीजींनी आमचं केलेलं स्वागत. तिथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले होते फडणवीस, त्यांनी आत्ता जी मिलिंद जोशींनी भूमिका केली ती त्यावेळेस तिथे फडणवीसांनी भूमिका केलेली होती, कारण चालताना पडायला लागलं तर पंचायत त्यांची झाली असते म्हणून. तर तो कार्यक्रम अतिशय हृदय कार्यक्रम झाला उद्घाटनाचा. त्यानंतरचेही कार्यक्रम खूप चांगले झालेले आहेत. मराठी माणसांचा प्रेमळ प्रतिसाद उदंड मिळालेला आहे. पत्रकार बंधू भगिनी तर आमचे आहेतच सगळे. या सगळ्यांच्याबद्दल मी कृतज्ञता फक्त व्यक्त करते. आणि मराठी भाषा जर वाढायची असेल तर नुसतं मराठीत बोला, मराठी कविता गा, आणखीन अध्यासनं स्थापन करा, यांनी मराठी वाढणार नाही. आपली प्रत्येकाची घराघरातली मुलं हे मराठीमध्ये शिकली पाहिजेत याची आपण काळजी घ्यावी. कुसुमाग्रजांच्या नावाने जे एन यूमध्ये एक अध्यासन स्थापन होतं आहे याचाही मला आनंद होतो, कारण मला माझी गंमत अशी झालेली आहे, पुण्याचे लोक काही म्हणायला लागले तर मला पुणेरी असते मी, कारण माझा जन्म पुण्याला झाला. कुसुमाग्रजांचं नाव निघाल्याबरोबर मला नाशिक आठवतं, याचं कारण मी नाशिकला रुजले आणि राहिले काही वर्ष आणि अजूनही माझं घर तिथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कुसुमाग्रजांचा आणि माझा अतिशय जवळचा निकटचा संबंध, ते माझ्या घरी येऊन गेलेले अनेकदा असे. आम्ही त्यांना तात्या म्हणतो, कुसुमाग्रज वगैरे नंतर नाही. तर आमच्या तात्यांच्या नावाने इथे अध्यासन स्थापन होतं आहे याचा फार मोठा आनंद आहे. कारण नाशिकला जी कृ कुसुमाग्रज प्रतिष्ठानची स्थापना झाली त्या पहिल्या पाच संस्थापकांच्या पैकी मी एक आहे इथे. जे एन यूमध्ये मी अनेकदा मास्तरच असल्यामुळे चर्चासत्रांच्यासाठी आलेली आहे. दिल्लीला पूर्वी अनेक वेळेला आलेली आहे, दिल्ली विद्यापीठात आली आहे, I G N सीमध्ये आलेली आहे. एक आठवण फक्त सांगते, I G N सीमधली म्हणजे Indira Gandhi research institute, cultural research institute, सांस्कृतिक प्रतिष्ठान, त्यावेळेला तिथल्या संचालक ज्या होत्या त्या कपिला वात्स्यायनजी होत्या. आणि कपिला वात्स्यायनजींनी आमचं जे एक चर्चासत्र घेतलेलं होतं त्या चर्चासत्रासाठी आम्ही महाराष्ट्रातले दोन चार मंडळी होतो, जयंत नारळीकरजी होते आणि आम्ही दोघेही करकर असल्यामुळे शेजारी बसलो होतो, नारळकर आणि भवाळकर म्हणून असल्यामुळे.
आणि थोड्या वेळाने मला असं लक्षात आलं की सभागृहामध्ये बसलेल्यापैकी एक चेहरा खूप ओळखीचा वाटतोय, पण तो महाराष्ट्रातला नाही आहे आणि कुठला तरी राजकीय चेहरा आहे का काय. मी काल राजकारण हा शब्द टाळलेला आहे आणि टाळते, राजनीती राजनीतीमध्ये असलेला तो चेहरा आहे का काय असं वाटलं. आणि मग माझ्या असं लक्षात आलं की एक केंद्रीय मंत्री महोदय तिथे येऊन बसलेले आहेत. आणि मी कपिलाजींना विचारलं, म्हणलं हे नेहमी इथे येतात का आणि तुम्ही त्यांना मंचावर वगैरे का नाही बसवलं? त्या म्हणल्या ते अजिबात मंचावर येणार नाही, त्यांना जो विषय आवडतो त्या विषयाबद्दलची कार्यक्रम पत्रिका मिळाली की ती शांतपणे इथे येऊन बसतात, त्यांना काय हवंय ते ऐकतात आणि शांतपणे निघून जात असतात. असे नेते या दिल्लीमध्ये नुकतेच होऊन गेलेले आहेत. मी याची देही याचे डोळा अनुभवलेले आहेत. तर सांगायचं तात्पर्य, आपल्याला ज्ञानक्षेत्र जर वर्धिष्णू करायचं असेल तर ज्ञानाबद्दलची इतकी आच आणि आस्था असलेल्या व्यक्ती जर असतील तर तो समाज निश्चितपणे ज्ञाननिष्ठ होतो. मगाशी ज्या आजींचा उल्लेख केला, पुस्तकाचं दुकान आणि पुस्तकाचा हे, तर ही सगळी मंडळी माझ्या खूप जवळची आणि परिचयाची आहेत. पुस्तकाचं गाव, पुस्तका कवितांचं गाव, कादंबरीचं गाव अशी गावं निश्चितपणे होतील, पण मराठीचा भाव मनात असेल तर त्याचा जास्त चांगला उपयोग होऊ शकेल असं मला वाटतं. आणि यापेक्षा मराठीबद्दल आपण सगळ्यांनी बोलत असताना आमचे म्हणजे मी ज्या भाषाशास्त्र जिथे शिकले त्या पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये आणि आंतरराष्ट्रीयचे भाषावैज्ञानिक होते अशोक केळकर, त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर भांडायचं झालं तरी मराठीत भांडा, कारण आम्ही मराठी माणसं भांडकुदळ म्हणून प्रसिद्ध आहोत असं म्हणतात. पण मराठी माणूस फार भांडू शकत नाही, तो लगेच गळ्यात गळ्याही कसा घालतो हे आपल्याला माहिती आहे. पण मराठीचं वैशिष्ट्य असं आहे महाराष्ट्राचं, जे मी कालही सांगितलं आणि आजही सांगितलं, महाराष्ट्र या भूमीचं वैशिष्ट्य की ती महाराष्ट्र ही भूमी एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात अशी कर्ण कन्नड आणि मराठी या दोन भाषिक प्रदेशांच्या सीमेवर आहे. आणि त्यामुळे एकीकडे कन्नड संस्कृतीचा प्रभाव जबरदस्त आहे आणि दुसरीकडे कर्नाटकातल्या प्रदेशामध्ये मराठीचा प्रभाव जबरदस्त आहे. हे मी गेली अनेक वर्ष अनुभवते आहे की महाराष्ट्रामध्ये जी हिरवी साडी चोळी लेकीला लागते ती फक्त महाराष्ट्रात आणि दक्षिणेकडे आहे, उत्तरेकडे कुठेही नाही. आणि पुरणपोळी ही पुन्हा हुरणहुळगी करून ती आमच्याकडे आलेली आहे की मुळात ती हुरणहुळगी कर्नाटकातली. तेव्हा कर्नाटक महाराष्ट्रामध्ये सीमावाद आहेत. सीमावादाबद्दलची जी प्रश्न आहेत आणि जो ठराव आत्ता मांडलेला आहे त्याचं पत्र मीच उषाताईंना परवा आणून दिलं, कारण ती सगळी मंडळी माझ्याकडे आलेली होती. तर माणसं ही खूप चांगली असतात, माणसांना माणसं हवी असतात आणि त्यांच्यामध्ये राजकारणामुळे भेदभाव निर्माण होऊ नये एवढीच माझ्यासारख्या सामान्य नागरिकाची आणि मराठी भाषिकाची, कुठल्याही भाषिकाची हीच अपेक्षा असेल. दिल्लीचंही तेच स्थान आहे, केवळ इथे मराठी छावणी पडली म्हणून नव्हे. जसं कर्नाटक महाराष्ट्राची सीमारेषा ही एकमेकीमध्ये मिसळलेली आहे तसं दिल्लीचं आहे स्थान. कारण दिल्लीच्या ज्या निरनिराळ्या व्युत्पत्ती आहेत त्या शब्दांच्या निर्मिती, की दिल्ली हा शब्द निर्माण कसा झाला, देहली उंबरठा, हा उंबरठा आहे, हा उंबरठा आहे आणि हा उत्तरेकडचा लोकांना जर इकडे यायचं असेल हिमाचल प्रदेशातनं खाली, तर हा दिल्लीचा उंबरठा ओलांडल्याशिवाय त्यांना येता येत नाही. आणि त्याच्यासाठी दिल्ली हे महत्त्वाचं केंद्र पौराणिक काळापासून आत्तापर्यंत आहे. महाभारतामध्ये जे हस्तिनापूर होतं ते हस्तिनापूर म्हणजे दिल्लीच, हे आपल्याला माहिती आहे. तर अशा या सगळ्या संमेलनामध्ये, हे संमेलन आहे आणि या संमेलनामध्ये जर हे सगळं टिकायचं असेल तर आपल्या सगळ्यांच्यामध्ये एक सहनशीलताही पाहिजे आणि एक उदारमनस्कताही पाहिजे. ती दोन्हीकडे असणार आहे याबद्दल माझ्या मनात व-, व-, शंका नाही आहे, ती आहेच. आणि म्हणून कुसुमाग्रज प्रतिष्ठान स्थापन करत असताना कुसुमाग्रजांच्याच एका क-, त्यांनी पै-, मध्ये एक कविता लिहिली होती की मराठी भाषा ही विनवते आहे, मीच विनविते हात जोडून अभिवादन मज करू नका. मला जर मान द्यायचा नसेल, मला पोतेऱ्यामध्ये सारखं वागवायचं असेल तर उगीचच माझा गौरव करू नका. परंतु जर गौरवच करायचा असेल तर पुन्हा कुसुमाग्रजांच्याच कवितेतला एक छो-, छोटासा तुकडा, सबंध कविता बे-, बिताना आपल्याला माहिती आहे, तो काय आहे, जसं ज्ञानेश्वरांनी सांगितलं, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, की भूतमात्र प्राणीमात्र हे परस्परांचे मैत्र असावेत. कारण बाकीची नाती ही कोणीतरी लादलेली असतात, मैत्री हे नातं हे स्वतंत्र नातं असतं, आपलं आत्मस्वीकृत नातं असतं. मी ज्याला मित्र म्हणू तो मित्र असतो, शत्रू म्हणू तो शत्रू असतो. आईबाप निवडता येत नाहीत, मित्र निवडता येतात. त्यामुळे आपण निवडून सगळ्यांशी मैत्रभाव राखावा. आणि म्हणून कुसुमाग्रजांची जी ओळ आहे किंवा कुसुमाग्रजांची कविता आहे की संस्कृती संस्कृती म्हणजे काय, प्रेम आहे संस्कृतीचा सारांश. एकमेकांशी प्रेम करणं, प्रेमाने वागणं हा संस्कृतीचा सारांश आहे. एवढा घेऊन आपण बरोबर जाऊयात. मला हे संमेलनाचं अध्यक्षपद दिलं. काल रवींद्र शोभण्यांनी माझ्या हातामध्ये ही धुरा दिली आणि आपण मोकळे झाले. आता छान हसत बसलेले आहेत तिथे. मला वर्षभर म्हातारीला हे सगळं व्हायचं आहे आणि यालाच आपण सगळ्यांचा हातभार असणार आहे. किंबहुना हे अध्यक्षपद तुमचं आहे, माझं काही नाही आहे तेथे. त्यामुळे हे तुमचं अध्यक्षपद तुम्ही निभवावं अशी फार तर मी विनंती करू शकते आणि मला शक्य असेल ते मी करीन. शहाऐंशी वर्षानंतर याच्यापेक्षा जास्त काही सांगता बोलता येत नाही. आपण सगळेजण सुहृदभावानी इथे आलात, मला खूप बरं वाटलं. धन्यवाद.